कर्जत नगर परिषद निवडणुकीची धामधूम सुरू असताना महायुतीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर स्वाती लाड यांनी आपल्या प्रचाराची गती आता अनेक पटीने वाढवली आहे. संपूर्ण शहरात पायाला भिंगरी लावून प्रचार करणाऱ्या डॉक्टर स्वाती लाड यांचा आत्मविश्वास आणि धडाडी पाहून अनेक नागरिक त्यांच्याकडे आकर्षित होत आहेत. गेल्या काही दिवसात त्यांनी नगर परिषद क्षेत्रातील सर्व प्रभागात थेट मतदारांशी संवाद साधण्यावर भर दिलाय. बाजारपेठेतील दुकाने, छोटे मोठे व्यावसायिक, महिला, ज्येष्ठ नागरिक तसेच तरुण मतदार प्रत्येकाशी त्या विनम्रपणे संवाद साधत त्यांची मते, अडचणी आणि अपेक्षा समजून घेत आहेत. त्यांच्या चेहऱ्यावर कुठेही थकवा किंवा नाराजीचे चिन्ह न दिसणे हेच त्यांच्या कामावरील निष्ठेचे आणि आत्मविश्वासाचे मोठे उदाहरण ठरत आहे. प्रभागांमध्ये फिरताना सर्वसामान्य नागरिकांकडून मिळणारा प्रतिसाद हा डॉक्टर स्वाती लाड यांच्या प्रचाराची ताकद वाढवणारा घटक ठरत आहे. ठिकठिकाणी महिलांनी त्यांचे स्वागत केले, तर तरुण मतदारांना त्यांचे विकासाभिमुख विचार, त्यांचे उच्च शिक्षण आणि नागरिकांशी थेट बोलण्याची त्यांची सहज शैली आवडत आहे. दरम्यान माजी आमदार सुरेश भाऊ लाड यांनीही प्रचारात उतरून आपल्या सुनेला पाठिंबा देत मार्गदर्शनाची भक्कम साथ दिली आहे. सगळ्या प्रभागात फिरताना दिसणारा उत्साही प्रतिसाद, महिलांचा आणि तरुणांचा वाढता कल यामुळे डॉक्टर स्वाती लाड यांच्या बाजूने चांगले वातावरण तयार झाले आहे. त्यांचे नियोजनबद्ध प्रचार काम, नागरिकांशी असलेला जवळचा संवाद आणि शहरासाठी असलेला विकासाचा स्पष्ट आराखडा हे त्यांना या निवडणुकीत बळकटी देणारे निर्णायक घटक ठरत आहेत. त्यामुळे कर्जतच्या नगराध्यक्ष पदासाठीची लढत आता अधिकच रंगतदार झाली असून डॉक्टर स्वाती लाड यांचा प्रचार दिवसेंदिवस जोर पकडताना स्पष्टपणे दिसत आहे. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.